ही कोणती व्हेरायटी दादा?
वनिता.
430 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2150ला 5 कॅरेट. 430 रुपये कॅरेट, वनिता व्हेरायटी, 14 किलो वजन.
आणि या आता बी
475 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता.
बरं काढू नका देऊ कोणाला.
14 किलो वजन. दादा, व्हेरायटी कोणती?
निर्मल.
निर्मल.
निर्मल ते नाही, वनिता आहे, वनिता.
वनिता व्हेरायटी. ठीक आहे. 475 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे काय लेबल ठेवा. हा भाव आपला
तो भाव वाढवायचा थोडा, काकट करायचा.
मित्रांनो, अशा प्रकारचा नवीन व्हेरायटीचा दोडका गेलेला आहे 310 रुपये कॅरेट. 310 रुपये कॅरेट, नवीन व्हेरायटी, 15 किलो वजन. आज किती कॅरेट आणले दादा? किती कॅरेट आणले आज?
अरे आवरेजच नाही बाबा.
किती गेले? 400, 450. नामधारी व्हेरायटी, 450 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. नामधारी ना?
वजन करून भेटते बरोबर.
एकदम भारी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके गेलेले 580 रुपये कॅरेट. एक नंबर माल आहे. 580 रुपये कॅरेट. तर अशा प्रकारची पॅलेटाईन व्हेरायटी माल पाहू शकता, गेलेले 515 रुपये कॅरेट. 515 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते?
15.
कोणती व्हेरायटी? पॅलेडियन. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन व्हेरायटी, 10 किलो वजन.
आशा.
आशा F1, एक नंबर माल आहे तुमचा.
क्वालिटी.
ही परफेक्ट साईज आहे का लिलावाची?
हा.
तुमचा अभ्यास केलेला आहे तुम्ही याचा. आज किती कॅरेट आणले होते?
130.
103.
130.
30. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? उमराळा का? उमराळा खुर्द का बुद्रुक? बुद्रुक. 680 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक नंबर व्हेरायटी. अशा प्रकारची बलराम मिरची पाहू शकता मित्रांनो माल. दादा, किती कॅरेट आणले आज?
31.
कुठले, गाव कोणतं आपलं?
एकलारा.
एकलारा, नाशिक. काय दिंडोरी.
दिंडोरी.
ही काय भाव गेली?
270.
270 रुपये कॅरेट बलराम मिरची. ही कोणती व्हेरायटी माऊली?
आकांक्षा.
आकांक्षा व्हेरायटी. आज तुम्हाला कमी भाव भेटला असं वाटतं नाही?
वाटतंय ना, पहिलंच कुठं आहे.
पहिला तोडा आहे.
हा.
किती कॅरेट आणले आज?
आज आणलेले आहे 15 आणि 9 कॅरेट, म्हणजे 25 कॅरेट.
अच्छा, ठीक आहे. आकांक्षा व्हेरायटी ही काय भाव गेली?
240 रुपये कॅरेट.
240 रुपये कॅरेट आकांक्षा व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
साकूर.
तालुका सिन्नर?
नाही नाही, इगतपुरी.
अच्छा, धन्यवाद.
व्हेरायटी कोणती आहे? 266 रुपये कॅरेट. 266 गेली.
ए जगंडी आहे का जगंडी?
266 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हेरायटीचे. अशा प्रकारचं शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो, गेलेले 308 रुपये कॅरेट.
झालं काय चाललं?
308 रुपये कॅरेट.
17 होतो ना.
17वा तोडा. आज किती कॅरेट आणले दादा?
कोण ए बाबा
यूट्यूबर आहे मी. 320 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी 20 किलो वजन. आज किती कॅरेट आणले दादा?
आज 20 होते.
कोणती व्हेरायटी? सागर का? काय भाव गेली?
480 8
478 78. कुठले गाव कोणतं आपलं?
नरवडपाडा.
दिंडोरी का?
हा,
478 रुपये कॅरेट सागर काकडी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
700 रुपयापर्यंत झाला.
आज धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा गेला 150 रुपये कॅरेट. हे पाण्यानं होते का हो दादा? डाग पावसाच्या पाण्यानं होतात ना? किती गेला हा? 150 रुपये. धन्यवाद. 150 रुपये कॅरेट. ओके, चला लेबल द्या ना, लेबल लिहायचं नाही का? झालं वाटतं यांचं. आज किती कॅरेट आणले?
आज 50 कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी दादा ही?
ही व्हरायटी आहे, याचं नाव
निर्मल सम्राट
नाही नाही नाही, ती जुनी व्हरायटी आहे. वरद वरद
वरद व्हेरायटी. 430 गेले.
430 रुपये.
एकदम भारी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
दीक्षी दीक्षी निफाड.
तालुका निफाड. धन्यवाद. 430 रुपये कॅरेट. ओके. 600. ही व्हेरायटी कोणती हो माऊली? बापरे, 650 गेलं.
हा
650.
950.
<laughs> कोणती व्हेरायटी? व्हेरायटी नाही माहीत.
हे आपले निर्मल निर्मल 48.
निर्मल आहे तिकडे. चांगलं आहे, चला एकदम भारी. एक नंबर भाव भेटला ना तुम्हाला. 650 रुपये कॅरेट. हे का 303 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, गावठी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गेलेला आहे 400 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. मेघना वांगे गेले 360 रुपये कॅरेट. 360, 370 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे 370 रुपये कॅरेट.
आला दे माणूस, आला दे. काय सर?
हां, बोला ना दादा.
ते तर सुपर आहे ना त्यापेक्षा सगळं.
हां, हे तर घेऊ द्या, ते पण घेऊ घेऊ. दादा, किती कॅरेट आणले आज दादा?
आज 59 कॅरेट आहे.
किती गेले? 521. धन्यवाद. चल मित्रांनो, अशा प्रकारचं प्रगती व्हेरायटीचं कारलं पाहू शकता, दादाने आणलेले आहेत. दादा, किती कॅरेट आणले आज हे?
ही आहे 50.
50 कॅरेट. हे 200 गेलं नाही का? 200 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 14 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचं कारलं पाहू शकता, हे गेलेलं आहे 230 रुपये कॅरेट, रुशियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, रुशियन व्हेरायटीचं कारला हे गेलेलं आहे 250 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, 250 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गॅलन वांगं पाहू शकता मित्रांनो, गेलेलं आहे 140 रुपये कॅरेट, 140 रुपये कॅरेट. 140 गेलं नाही?
हा, एक.
भाव डाऊन झाले आज परत. मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलन वांगं पाहू शकता, गेलेलं आहे 180 रुपये कॅरेट, 180, 180. माऊली, डाऊन झाला आज परत मार्केट, काल वाढले होते. हां, अशा प्रकारचं बारटोक वांगं पाहू शकता, गेलेलं आहे 180 रुपये कॅरेट, 180 रुपये कॅरेट, 180 रुपये कॅरेट बारटोक वांगे. आज किती कॅरेट आणले दादा?
आज कॅरेट कमी होते, 14 कॅरेट बारटो.
बारटोक वांगे ना? तुम्ही काल यायला पाहिजे होते, काल चांगले भाव होते.
काल नाही ना आमचा पुढे नव्हतं ना काल.
आज डाऊन झालं परत मार्केट.
आज डाऊन झालं.
220 नाही? ठीक आहे, राहू दे. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बारटोक वांगी. अजून दुसरे काही भाव पाहिले का तुम्ही बारटोकचे? कुठं कुठपर्यंत आहे?
नाही नाही, काहीच नाही बघितलं आम्ही, आत्ताच आलो.
आज तुम्हाला उशीर झाला नाही का?
हो, आज उशीर झाला.
धन्यवाद. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, बारटोक वांगी. कुठे दादा, गाव कोणतं आपलं?
काटोली, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड. धन्यवाद.
नाण्याचे ना आपले दोघांचे.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 355 रुपये वजन. गरीब. तर अशा प्रकारचा माल पाहू शकता, गेलेला आहे 375 रुपये कॅरेट, 375 रुपये वजन. 375 रुपये वजन.
एक दोन.
हा काय भाव दिला? हा काय भाव विकताय?
350 का?
350.
600 विकला आधी, पण आता थोडंसं राहिले मग.
हा, 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
नवरात्रामुळे थोडं डाऊन वाटलं.
अच्छा, ही व्हेरायटी माहिती आहे का तुम्हाला? 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 20 किलो वजन.
900.
आणि हा 900. हा फायनल काय भाव विकला? ही साईज फायनल काय भाव विकली?
100 रुपये. अरे 100 रुपये क्या?
1000 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 1000.
230 रुपये दिया है वो.